आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही संपणार नाही शिवसेनेचा दरारा. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आणि फायरब्रँड नेते Sanjay Raut यांचे हे धडधडीत विधान. एकीकडे सध्याच्या राजकीय परिस्थितीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची करुण अवस्था झाली आहे. ठाकरेंकडे केवळ वीस आमदारांचं बळ राहिलंय. नऊ खासदार सोबतीला असले तरी हे फुटीच्या उंबरठ्यावर असल्याच्या बातम्या वारंवार येत असतात. अनेक माजी नगरसेवक, पदाधिकारी पक्षाला जय महाराष्ट्र करू लागले. रोजच्या आउटगोईंगमुळे ठाकरेंसाठी पक्ष वाचवणं जणू अस्तित्वाची लढाई आहे. मात्र अशा या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा Sanjay Raut हे सुसाट चालले. मोदी शहा असो की राज्यातील शिंदे फडणवीस असो, राऊतांची तोफ सकाळ सकाळीच या नेत्यांवर धडाडते. सोबत कोणी असलं नसलं तरी किंवा पक्षाला गळती लागली असली तरी Sanjay राऊतांना काही फरक पडत नाही. त्यामुळे राऊतांमध्ये इतका ओव्हर कॉन्फिडन्स आलाय तरी कुठून, असा प्रश्न जसा विरोधकांना पडतोय तसाच तो पक्षातील शिवसैनिकांनाही पडतोय. शिवसेना फुटली, आमदार घटले तरी Sanjay Raut हे फॉर्मात कसे? राऊतांचं हे आक्रमक बोलणं ठाकरेंच्या शिवसेनेला नवी संजीवनी देत आहे की आधीच डबऱ्यात गेलेल्या पार्टीला आणखीन खड्ड्यात घालतंय? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सकाळी नऊचा ठोका आणि Sanjay राऊतांची पत्रकार परिषद ही जणू आजकाल नित्याचीच बाब झाली आहे. Sanjay Raut आज काय बोलणार, आपल्या धारदार शब्दांनी कोणावर आसूड घेणार, कोणावर प्रहार करणार याकडे मीडियाचं बारकाईने लक्ष असतंय. ठाकरे गटाची अधिकृत भूमिका आणि त्या भूमिकेचा आवाज म्हणजे Sanjay Raut. त्याचप्रमाणे ठाकरे गट काय करू शकतोय ही जी शक्यता आहे त्या शक्यतेचं नाव म्हणजे Sanjay Raut. आजच्या एकूण राजकीय परिस्थितीत ठाकरे गटाची अवस्था दयनीय आहे. आधीच एकनाथ शिंदेसोबत चाळीस आमदार गेल्यानं ठाकरे गट अस्तित्वासाठी झगडतोय. लोकसभेला ठाकरेंचे नऊ खासदार निवडून आले असले तरी विधानसभेला अवघ्या वीस आमदारांना गुलाल लावण्यात उद्धव ठाकरेंना यश आलं. राज्याची सत्ता पुन्हा एकदा हातातून गेली. सत्तेशिवाय जगणं कठीण असल्यानं अनेक जवळचे सहकारी, माजी नगरसेवक, पदाधिकारी देखील ठाकरेंना जय महाराष्ट्र करत शिंदे आणि भाजपच्या कळपात जाऊ लागले. कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईतील अनेक नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली. पक्षातील अनेक जण नाराज असल्याच्या चर्चा असून ते सुद्धा कुंपणावर असल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरेंच्या कार्यपद्धतीवर आणि राऊतांच्या वाढत्या हस्तक्षेपावर नाराज होऊन अनेक शिवसैनिकांनी वेगळी भूमिका घेतली आहे. पक्षातील हे आउटगोईंग रोखणं हे ठाकरे यांच्या हाताबाहेर जात आहे. ना ठाकरेंचं कोणी ऐकतंय ना Sanjay राऊतांचं देखील. त्यातच बरीच भर म्हणजे Sanjay राऊतांवर आणि त्यांच्या बोलण्यावर खापर फोडूनच अनेक सहकारी मातोश्रीपासून दूर गेले. राऊतांमुळेच आणि त्यांच्या बोलण्यामुळे शिवसेना फुटली असा आरोप आजही अनेक जण करतायत. पण यामुळे ना राऊतांचा मातोश्रीवरील वजन कमी झालं ना उद्धव ठाकरेंचा त्यांच्यावरील विश्वास ढळला. आजही Sanjay Raut हेच उद्धव ठाकरे यांच्यानंतर ठाकरे गटाचे दोन नंबरचे नेते म्हणून ओळखले जातात. आजही ते मोदी शहा यांना थेट अंगावर घेतात. राज्यातील प्रत्येक घटनेवर बोलून ते सत्ताधाऱ्यांना घायाळ करतात. विरोधकांवर वार करत असताना आपल्याच महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाही राऊत सुट्टी देत नाही.
मागच्या आठवड्यात दिल्लीत एकनाथ शिंदेंचा शरद पवारांच्या हस्ते सत्कार झाल्यानंतर याच संजय राऊतांनी थेट शरद पवारांना खडे बोल सुनावल्याचं चित्र महाराष्ट्रानं बघितलं. शरद पवार साहेब आम्हालाही राजकारण कळतं असा टोला लगावल्याचं धाडस राऊतांनी दाखवलं. तर दुसरीकडे दिल्लीतील आम आदमी पक्षाच्या पराभवावर भाष्य करताना थेट काँग्रेसवर हल्ला करण्याचं कामही राऊतांनीच केलं. एकीकडे पक्ष मोकळा व्हायच्या मार्गावर असतानाही आणि समोर मजबूत सत्ताधाऱ्यांचं आव्हान असतानाही राऊत असे सुसाट कसे सुटतात, आपला आक्रमक बाणा त्यांनी कसा काय कायम ठेवलाय याचा जर अभ्यास करायचा असेल तर आधी Sanjay Raut हे व्यक्तिमत्व नीट समजून घ्यायला हवं. तर Sanjay Raut हे नाव सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असलं तर एकेकाळी ते क्राईम रिपोर्टर होते. त्यांच्या करिअरची सुरुवात ऐंशीच्या दशकात क्राईम रिपोर्टिंग करून झाली. दाऊद इब्राहिम, छोटा राजन आणि अंडरवर्ल्ड मधील त्यांच्या रिपोर्ट्सची त्या काळी मुंबईत मोठ्या प्रमाणात चर्चा व्हायची. रिपोर्टिंगच्या दुनियेत राऊत यांचं नाव मोठं होत राहिलं आणि ते बाळासाहेब ठाकरे यांच्या नजरेसमोर आलं. यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना थेट सामनाच्या संपादकपदी बसवलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणातील धार आणि संजय राऊतांच्या लिखाणातील धार मिळती जुळती होती. बाळासाहेब ज्या भाषेत बोलायचे त्याच धारदार भाषेत लिहिण्याचं काम राऊत करायचे. Sanjay Raut बाळासाहेबांच्या मुशीतच वाढले. बाळासाहेबांच्या अंगात असलेला आक्रमकपणा आपोआप राऊतांच्या अंगात देखील भिनला. त्याची झलक आपल्याला सध्या पाहायला मिळते. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर राऊत हे उद्धव ठाकरे यांचे सुद्धा एकनिष्ठ बनले. त्यांना चार ते पाच वेळा सेनेनं राज्यसभेवर खासदार केलं. शिवसेनेची अधिकृत भूमिका मांडण्याचं काम Sanjay Raut करू लागले. दिल्लीतील शिवसेनेचा आवाज म्हणून ते पुढे येऊ लागले. महाविकास आघाडीची स्थापना करण्यात आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यात यात संजय राऊतांचा सिंहाचा वाटा होता. पुढे शिंदे गटाच्या फुटीनंतर सुद्धा Sanjay Raut मातोश्री आणि उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहिल्याचं पाहायला मिळालं. एवढंच नव्हे तर विरोधकांकडून उद्धव ठाकरेंवर होणारा प्रत्येक हल्ला राऊतांनी आपल्या अंगावर घेतला. ठाकरेंसाठी छातीचा कोट करून आजही ते उभे असतात. रोज विरोधकांना अंगावर घेणं, मोदी शहा तसेच फडणवीसांवर कडक शब्दात प्रहार करणं, मध्यंतरी राऊतांच्या अंगलट सुद्धा आलं होतं. पत्राचा घोटाळा प्रकरणी राऊतांना तुरुंगवारी झाली. तब्बल शंभर दिवस ते जेलमध्ये राहून आले. पण तुरुंगाची हवा खाऊनही संजय राऊतांनी ना आपला आक्रमकपणा बदलला ना ठाकरेंच्या प्रती असलेली निष्ठा. उलट जेलमधून बाहेर आल्यानंतर ते आणखीन आक्रमक झाले. सामनाचा अग्रलेख असो वा सकाळ सकाळची प्रेस, राऊतांची तोफ धडाडतच राहिली. एकीकडे चौकशांचा ससेमिरा पाठीमागे लागल्यानं अनेक शिवसैनिकांनी ठाकरेंची साथ सोडून शिंदेच्या कळपात जाण्याचा निर्णय घेतला. मात्र दुसरीकडे Sanjay Raut मात्र तुरुंगवारी होऊनही उद्धव ठाकरेंच्या सोबत राहिले. फक्त सोबतच राहिले नाहीत तर कोणालाही न डगमगता न घाबरता आजही ते विरोधकांना अंगावर घेतात. Sanjay Raut यांच्या याच आक्रमक भूमिकेमुळे आणि फटकळ स्वभावामुळे ठाकरे गटाला फायदा होतोय की तोटा हा प्रश्न वेगळा. परंतु संजय राऊतांचा आजवरचा इतिहास बघितला तर शिवसेनेसाठी कोणालाही अंगावर घेणारा एकनिष्ठ शिवसैनिक म्हणूनच ते ओळखले जातात. याच मूळ स्वभावामुळे ते कशाचीही चिंता करताना दिसत नाही. पक्षाला गळती लागो किंवा काहीही हो, Sanjay Raut मात्र आजही जास्तच कॉन्फिडंट वाटतात.
आपल्या खास शैलीत विरोधकांना तोंडसुख घेत असतात. बाकी तुम्हाला काय वाटतं, राऊतांचा ओव्हर कॉन्फिडन्स उद्धव ठाकरेंना नवी संजीवनी देईल का, की ठाकरे गटाला आणखीन खड्ड्यात घालणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.